अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी या मराठी चॅनलमध्ये मी मनापासून तुमचं स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. रविवारी मोहिनी एकादशी आलेली आहे. तर मोहिनी एकादशीची पूजा कशी करावी, त्यासाठी तुम्हाला काय उपाय करायचे आहेत, तुळशीला कोणती गोष्ट अर्पण करायची आहे, त्यानंतर एकादशीचा उपवास कसा करायचा आहे, याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकादशीबद्दल जे काही मी तुम्हाला सांगणार आहे त्याची इत्थंभूत आणि परिपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी कमेंटमध्ये श्री हरी विष्णू लिहायला विसरू नका. तर प्रत्येक महिन्याच्या मराठी महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षामध्ये येणारी 11वी तिथी म्हणजेच एकादशी असते. तर भगवान श्रीहरी विष्णूंची अत्यंत प्रिय तिथी म्हणून एकादशीकडे पाहिलं जातं. तुम्ही जर कॅलेंडरमध्ये बघितलं असेल तर प्रत्येक एकादशीचे नावसुद्धा वेगवेगळे असते. त्यानुसार वैशाख महिन्यामध्ये येणारी जी काही एकादशी आहे त्या एकादशीला काय म्हणतात, तिचं काय महत्त्व आहे, एकादशीचा उपवास कसा करावा आणि या दिवशी तुम्हाला काय उपाय करायचे आहेत हेच मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. तर हिंदू धर्मामध्ये एकादशीचा उपवास भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. एकादशीच्या उपवासाने शुभ परिणाम हे आपल्याला एकादशीचे व्रत करणाऱ्यांना प्राप्त होतात आणि सर्व पापांपासून मुक्ती मिळते अशी पौराणिक मान्यता आहे. तर वैशाख महिन्यामध्ये शुक्ल पक्षात येणारी जी एकादशी आहे त्या एकादशीला मोहिनी एकादशीचे व्रत केले जाते. यावरूनच तुम्हाला कळले असेल की या एकादशीला मोहिनी एकादशी असे म्हटले जाते. म्हणजेच काय, तर वैशाख महिन्यामध्ये शुक्ल पक्षाची जी एकादशी येते त्या एकादशीला मोहिनी एकादशी असे म्हटले जाते. हिंदू पंचांगानुसार यावर्षी मोहिनी एकादशी ही दिनांक 18 मे 2024 म्हणजेच आज शनिवारी सकाळी 11 वाजून 22 मिनिटांनी या एकादशीच्या तिथीची सुरुवात होईल आणि रविवार दिनांक 19 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजून 50 मिनिटांपर्यंत ही तिथी राहील. तर आता एकादशीचे महत्त्व काय आहे हे आपण सुरुवातीला बघूया. पौराणिक मान्यतेनुसार असे म्हटले जाते की समुद्र मंथनाच्या वेळी देव आणि दानव यांना अमृत सापडले होते. यामुळे देव आणि दानव यांच्यामध्ये युद्धसुद्धा झालं होतं आणि देवतांवरती असुरांनी विजयसुद्धा मिळवला होता. त्यानंतर भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण केले आणि आपल्या मोहिनी रूपाने दानवांना जाळ्यात ओढून त्यांच्याकडून ते अमृताचे भांडे घेतले आणि ते अमृत देवतांना प्यायला दिले. त्यावेळेस देवांना अमृत प्राप्त झाले. तेव्हापासून मोहिनी एकादशी साजरी केली जाते. ज्या दिवशी भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप घेतले होते त्या दिवशी एकादशी होती, म्हणून या तिथीला मोहिनी एकादशी हे नाव पडले. मोहिनी हे जे रूप आहे, हे जे नाव आहे ते भगवान विष्णूंच्या अनेक रूपांपैकी एक स्त्री रूप म्हणून ओळखले जाते.
मोहिनी एकादशीच्या दिवशी म्हणजेच काय, मोहिनी एकादशीच काय, कुठल्याही एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने ही तोडायची नसतात, हा एकादशीचा नियम आहे. त्यामुळे तुळशीची पानं तुम्हाला एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्ही तोडून ठेवू शकता आणि जर तुमच्याकडून चुकून पाने तोडायची विसरली तर तुम्ही बाहेर बाजारामधून सुद्धा ज्या ठिकाणी फुलं वगैरे विकतात त्या ठिकाणामधून सुद्धा तुम्ही तुळशीचे पानं हे आणू शकता. तुळशीचे पान अगोदर तोडलेले असावे, एकादशीच्या दिवशी ते पान तोडायचे नाही. जर तुम्हाला एकादशीच्या दिवशी आदल्या दिवशी तोडणे शक्य नसेल तर तुम्ही सूर्यास्त होण्याच्या अगोदर दिवसभरामध्ये कधीही तुळशीची पानं तुम्ही तोडून ठेवू शकता. हे मी तुम्हाला मागच्या एकादशीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेले आहे. मोहिनी एकादशी जर तुम्हाला नेहमीची जी एकादशीची आहे त्या व्रताप्रमाणेच हे एकादशीचे व्रत तुम्हाला करायचे आहे. दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे आणि रात्रभर सुद्धा तुम्हाला उपवास करायचा आहे. म्हणजेच काय तर संपूर्ण 24 तास हा एकादशीचा उपवास तुम्हाला करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. हा उपवास सोमवारी तुम्ही सोडू शकता. मोहिनी एकादशीच्या दिवशी हिंदू धर्मामध्ये तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान वगैरे करायचे आहे आणि या दिवशी स्नान करताना तुम्हाला साबण न लावता आयुर्वेदिक उटण्याचा वापर करून तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी तुम्हाला तांदूळ किंवा तांदळापासून बनलेले पदार्थ सुद्धा खायचे नाहीयेत. रविवारच्या दिवशी ही मोहिनी एकादशी आलेली असल्यामुळे तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठूनच करा. सूर्याला अर्घ्य देऊन तुम्ही हे ब्रह्ममुहूर्ताची सुरुवात करायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आरोग्याची चांगली आरोग्य प्राप्ती होऊन जाईल. आणि समाजामध्ये जर तुम्हाला काहीच मानसन्मान मिळत नसेल किंवा ज्यांचा आत्मविश्वास डगमगलेला आहे किंवा कुठे जर तुम्ही बोलत वगैरे असाल त्यावेळेस तुम्हाला थोडीशी लाज वगैरे येत असेल किंवा कुठे काही बोलताना तुम्ही तुमचे मत ज्यावेळेस मांडता त्यावेळेस तुम्ही ते स्पष्टपणे मांडू शकत नसाल, अशा वेळेस अशा ज्या काही तुमच्या समस्या असतील तर त्या समस्या म्हणजेच काय, हे जे एक प्रकारचं न्यूनगंड आहे, असं ज्यांना ज्यांना वाटतं की आपल्यामध्ये हा असा न्यूनगंड आहे, अशा प्रत्येक व्यक्तीने एकादशीच्या दिवशी लवकर उठून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावी आणि सूर्यदेवाची उपासना करावी. एकादशीच्या दिवशी हा उपाय न करता तुम्ही दर रविवारी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. अशाने काय होईल की तुमच्यामधील हा जो काही न्यूनगंड आहे तो न्यूनगंड तुमच्यामधून निघून जाईल आणि सूर्यासारखे तेज तुमच्यामध्ये येईल. त्यानंतर तुम्हाला चांगले आरोग्यसुद्धा मिळून जाईल आणि तुमच्यामध्ये आत्मविश्वासाची जी काही कमतरता होती ती आत्मविश्वासाची कमतरतासुद्धा तुमच्यामधून निघून जाईल. तुम्ही प्रत्येक गोष्ट अगदी व्यवस्थित केल्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यशसुद्धा मिळत राहील. तर त्यासाठी तुम्ही सूर्यदेवाची उपासना करणे आवश्यक आहे. एकादशीच्या दिवशी महिलांनी त्यांच्या दिनचर्येमध्ये थोडासा बदल करायचा आहे. जसे की प्रत्येक महिला ही रोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून सूर्याला अर्घ्य देते, त्यानंतर तुळशीची पूजा करते, नंतर देवपूजा वगैरे करते.
तुमच्यापैकी व्हिडिओ पाहणाऱ्यांपैकी बऱ्याच महिला याच पद्धतीने तुमच्या दिनचर्येची सुरुवात करत असतील. म्हणजेच काय की उठून झाल्यानंतर आंघोळ करून सूर्याला अर्घ्य देणे, तुळशीची पूजा करणे, त्यानंतर रोजच्या दैनंदिन कामाची सुरुवात करणे. तर एकादशीच्या दिवशी तुम्हाला या तुमच्या दिनचर्येमध्ये थोडासा बदल करायचा आहे. बदल म्हणजे काय, तर सकाळी उठल्यानंतर नेहमीप्रमाणे तुम्हाला आंघोळ वगैरे करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवांना अर्घ्य झाल्यानंतर तुम्ही नेहमीप्रमाणे जसं तुम्ही तुळशीची पूजा करता तसं तुम्हाला आजच्या दिवशी करायचं नाहीये. तर तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य देऊन झाल्यानंतर देवपूजा करायची आहे आणि भगवान श्रीहरींची विष्णू तुमच्याकडे असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर ती तुम्हाला पुसून घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल तर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असलेला बाळकृष्ण असतो. बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच. ती मूर्ती घेऊन तुम्हाला त्या मूर्तीला दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर तुम्ही विधिवत त्याची पूजा सुद्धा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला छोटंसं मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध आणि साखर मिसळून ठेवायचं आहे. हे दूध आणि साखर मिसळून ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर या दिवशी तुम्हाला एकादशीच्या दिवशी सर्वप्रथम देवपूजा यासाठी करायची आहे की बाळकृष्णाची किंवा भगवान श्रीहरी विष्णूंची किंवा विठ्ठलाची पूजा सर्वात अगोदर केल्यामुळे आपल्या हातून जे काही विष्णूंची पूजा आहे ती आपल्या हातून सर्वात अगोदर होईल. त्यानंतर तुळशीचे पूजन तुम्हाला करायचे आहे. त्यानंतर मग जोपर्यंत तुम्ही ही पूजा करत नाही तोपर्यंत तुम्हाला चहा, दूध, पाणी यापैकी काहीसुद्धा घ्यायचं नाही. तुम्ही अगदी उपाशी पोटीच हे सुद्धा करायचं आहे. अगदी तुम्ही पाणी नाही पिलं तरी चालेल किंवा ज्यांना सहन होत नाही त्यांनी पाणी प्यायलं तरी काही हरकत नाही, पण शक्यतो उपवास धरूनच ह्या सगळ्या विधी केलेलं चांगलं. तर याप्रमाणे म्हणजेच काय, तर नेहमीप्रमाणे तुम्ही एकादशीला जशी पूजा करता त्यामध्ये थोडासा बदल करून तुम्हाला आजच्या ह्या मोहिनी एकादशीची पूजा करायची आहे. मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही दूध आणि साखर ठेवायची आहे आणि हे जे काही ठेवलेलं दुधाचं भांडं आहे ही पूजा झाल्यानंतर ते भांडं उचलून घ्यायचं आहे आणि एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्शसुद्धा करायचा नसतो. हेही मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हे माहितीसुद्धा असेल, कारण की तुळशीसुद्धा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना करत असते. रविवार आणि एकादशीचा सुद्धा हा एक नियमच आहे आणि यावेळेस योगायोग असा घडून आला आहे की रविवार आणि एकादशी हे दोन्ही एकत्र एकाच दिवशी आलेले आहेत.
आपण जे काही दूध आणि साखर घालून घेतलेलं भांडं आहे ते मातीच्या भांड्यामध्ये जे काही तुम्ही मिक्स केलेलं आहे ते दूध मिश्रित साखर किंवा साखर मिश्रित दूध तुम्हाला दुरूनच तुळशीच्या मुळाशी ओतायचं आहे. म्हणजेच काय तर तुम्हाला तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे, अशा पद्धतीने ते तुम्हाला तुळशीच्या मुळाशी ओतायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि हे करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. जर तुमची तुळशी अंगणामध्ये असेल तर तुम्ही तुळशीला प्रदक्षिणा सुद्धा घालू शकता. आणि जर तुम्ही कुठे शहरामध्ये वगैरे जर राहत असाल आणि तुम्हाला तुमची तुळस बाल्कनीमध्ये असेल त्या ठिकाणी तुम्हाला तुळशीला प्रदक्षिणा घालता येत नसेल त्यावेळेस तुम्ही स्वतःचीच एक प्रदक्षिणा घालू शकता आणि तुळशी मातेला नमस्कार करू शकता. त्यानंतर तुळशीला नमस्कार करून झाल्यानंतर ज्या मातीच्या भांड्यातलं जे काही उरलेलं दूध आणि दूध मिश्रित साखरेचं जे दूध आहे ते तुम्हाला सुरुवातीला प्रसाद म्हणून स्वतः ग्रहण करायचं आहे. हे तुमचं उपवासाच्या दिवशीचं पहिलं अन्न म्हणून तुम्ही ग्रहण करणार आहात. त्यानंतर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामधून तुम्ही तुमची नेहमीची जी कामं आहेत ती कामं तुम्ही करू शकता. त्यानंतर उपवासासाठी जे काही तुम्हाला खिचडी वगैरे जे बनवायचं आहे ते तुम्ही बनवू शकता. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या दिवसाची सुरुवात ही करायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची सर्व स्वयंपाकाची वगैरे कामे आवरल्यानंतर तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे असा की तुम्हाला तुमच्याकडे जे काही तांब्याची प्लेट असेल किंवा तांब्याचा तांब्या असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे. तांब्याचंच किंवा तुमच्याकडे पितळेचं जरी असलं तरी चालेल, त्या तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि ते करत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर पण मिसळून घ्यायची आहे. आणि हे जे काही भांडं घेतलेलं आहे तुम्ही ते तुम्हाला दिवसभरामध्ये तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही एकादशीची पूजा मांडता त्या ठिकाणी तुम्ही हे आणून ठेवू शकता. जर तुमचं देवघरापासून लांब पूजा मांडलेली असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता किंवा पूजा तुम्ही देवघराच्या समोर मांडलेली असेल तर तुम्ही तिथे सुद्धा हे ठेवू शकता. त्यानंतर महिलांचं कसं असतं की ज्यावेळेस सणवार वगैरे असतात त्यामुळे त्यांच्या ह्याच्यामध्ये दिनचर्येमध्ये थोडेसे बदल होत असतात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद मिळण्यासाठी महिलाच काय पुरुष मंडळीसुद्धा हा उपाय करू शकतात. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. ते नाणं तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एक हळदीचा ठिपका लावायचा आहे किंवा अष्टगंध, दोन्हीपैकी तुम्ही एक घेऊन लावू शकता. त्यानंतर ते तुम्ही ते नाण्यावरती लावायचं. नंतर तुम्ही जे काही तांब्या किंवा पितळेचं जे काही भांडं घेतलेलं असेल ते भांडं जे तुम्ही गव्हाचं पीठ साखर घालून मिक्स केलेलं होतं त्या पिठाने हे भांडं तुम्हाला भरून घ्यायचं आहे आणि गंध लावून तयार केलेलं 1 रुपयाचं नाणंसुद्धा तुम्हाला त्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. त्यावेळेस तुम्हाला जय हरी श्री विष्णू किंवा ओम नमो भागवते वासुदेवाय नमः म्हणून त्या गव्हाच्या पिठावर ते नाणं ठेवून द्यायचं आहे.
त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंकडे मागू शकता. तुमचे कुठे काही पैसे वगैरे अडकले असतील तर ते तुम्हाला पैसे मिळण्यास मदत होईल. त्यानंतर पैशासंबंधीचे तुमचे असेच आणखीन काही अडचणी असतील, तुमच्यावर कर्जाचा डोंगर असेल तर, किंवा तुमच्या कौटुंबिक काही समस्या असतील, शैक्षणिक समस्या असतील, वैवाहिक समस्या असतील किंवा अशा सर्व समस्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय कोणीही करू शकतो. यामुळे तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद मिळतोच, तर त्याचबरोबर तुमच्या ज्या काही अडचणी आहेत आणि ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांमधून तुम्हाला मुक्ती मिळण्याचे वरदान सुद्धा मिळेल. त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही लगेचच त्या पूजेसमोर बसून किंवा तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला हरिपाठाचे पठण करू शकता किंवा ते वाचू शकता. त्या किंवा गीतेतला 11वा किंवा 15वा अध्याय सुद्धा तुम्हाला वाचन करायचं आहे किंवा पठण सुद्धा तुम्ही करू शकता. या दिवशी तुम्हाला जितके काही करणे शक्य आहे ते तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला लगेच वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी जेव्हा तुळशीजवळ आणि भगवान श्रीहरी विष्णूंजवळ एक तुपाचा दिवा लावाल त्यावेळेस तुम्ही हा हरिपाठ वाचलात किंवा अध्याय वाचलात तरी सुद्धा चालेल. म्हणजेच काय, एकादशीचा जो काही दिवस असतो तो आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंच्या नामस्मरणामध्ये किंवा त्यांच्या उपासनेमध्ये तुम्हाला घालवायचा असतो. आता तुम्ही म्हणाल की ते जे काही गव्हाचं पीठ ठेवलं होतं साखर मिसळून त्याचं काय करायचं आहे, तर एकादशी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच काय तर द्वादशीच्या दिवशी सकाळी उपवास सोडण्याच्या अगोदर तुम्हाला जे काही साखर मिश्रित गव्हाचं पीठ आहे ते गव्हाचं पीठ तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि ते पीठ तुम्हाला ज्या ठिकाणी मुंग्या वगैरे निघतात त्या ठिकाणी थोडं थोडं करून ते पीठ टाकून द्यायचं आहे. किंवा तुमच्या आसपास जर कुठे पाण्याचे ठिकाण असेल तर नदी किंवा तलाव, समुद्र किंवा छोटेसे जलाशय असतात त्या ठिकाणी तुम्ही ते साखर घातलेलं गव्हाचे पीठ ठेवू शकता. जर असं करणं शक्य नसेल तर तुम्ही त्या गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं दूध आणि पाणी टाकून हे तुम्हाला कणकेसारखं मळून घ्यायचं आहे आणि तुम्हाला त्यापासून छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे गोळे तुम्हाला जे काही तुमच्या आसपास छोटीशी नदी वगैरे असेल किंवा समुद्र असेल त्या ठिकाणी त्या पाण्यामध्ये हे तुम्हाला टाकून द्यायचे आहे. जेणेकरून काय होईल की पाण्यामध्ये जे काही मासे असतील किंवा पाण्यामध्ये राहणारे जे काही जीवजंतू असतील त्यांना तुमच्याकडून अन्नदान केल्यासारखं होईल आणि जे काही मुके जीवांना आपण अन्नदान करतो त्याचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. अन्नदानाचे महत्त्व हे किंवा इतर जे काही दानधर्म तुम्ही करता त्याच्यापेक्षा जास्त असते. असे केल्याने तुमचे प्रगतीचे मार्ग खुले होतील आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणींपासून सुद्धा तुम्ही दूर राहाल. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. वैशाख महिना सध्या चालू आहे, ऊन पण भरपूर आहे, काही ठिकाणी पावसाचं सुद्धा वातावरण.
आहे. पण पूर्वीपासूनच वैशाख महिन्याला वैशाख वणवा या नावाने ओळखले जाते. त्यामुळे तुम्ही या दिवशी पाण्याचे दानसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला पाण्याचे दान वगैरे करणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या आसपास जर झाडं झुडपं असतील किंवा बाल्कनीमध्ये तुम्ही पक्ष्यांसाठी छोट्या छोट्या भांड्यांमध्ये जर पाणी भरून मुक्या प्राण्यांसाठी ठेवलं तर हे सुद्धा अगदी पुण्याचं काम तुमच्या हातून घडून जाईल आणि त्याचे पुण्य तुम्हाला लागेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एकादशीचा उपाय काय आहे तो मी तुम्हाला सांगितलेला आहे आणि एकादशीचे महत्त्वसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमधली माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.